जय मार्कंडे. अध्यक्ष पद्मशाली युवक संघटना तुषार वासुदेव जक्का. कालपासून सोशल मीडियामध्ये एक मेसेज व्हायरल होत आहे, श्री मार्कंडे जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ यांनी अध्यक्ष निवडीबाबत. आज मी पद्मशाली युवक संघटना म्हणून सांगत आहे की मध्यवर्ती महामंडळ व आमचा काही संबंध नाही. मध्यवर्ती महामंडळ स्वयंघोषित संघटना आहे. भारत देशात एवढा चांगला वातावरण असताना श्री मार्कंडे जन्मोत्सव महामंडळा माध्यमातून समाजामध्ये ते निर्माण करण्याचा काम जन्मोत्सव महामंडळाचे संस्थापित करे करत आहेत. असे वारंवार त्यांच्या हातनं होत आहे. असे समाज विरोधी व्यक्तीवर कारवाई झाली पाहिजे. सोलापूर हे शांतता शहर असून त्यांना कोणत्याही स समाजामध्ये काहीतरी घडवायचे आहे असे दिसून येते. सामाजिक सालोक्य एकोपा नसून त्यांच्या स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी व हे निवड करण्यात आलेली आहे. म्हणून जे समाजविरोधी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई झालेली पाहिजे झाली पाहिजे. तसेच उद्या बैठक घेण्यात येत आहे. तरी उद्या शुक्रवारी सव्वीस एक दोन हजार चोवीस सकाळी साडेदहा वाजता मार्कंडे मंदिर या ठिकाणी बैठक आयोजित केलेली आहे. तरी सर्व समाज बांधव व तसेच माजी माजी पदाधिकारी सर्व मी समाज बांधवांना विनंती करत आहे की सर्व सगळ्यांनी उद्या उपस्थित राहावे, या बैठकीत सर्वांचे मत मांडावे एवढीच मी विनंती करतो. आणि ज्या समाज विरोधी व्यक्तीवर कारवाई झालीच पाहिजे ही माझी एवढीच विनंती आहे पद्मशाली युवक संघटनातर्फे तसेच सर्व आजी माजी पदाधिकारीतर्फे.
जय मार्कंडेय.
जय महाराष्ट्र.